महाराज की जय.
राष्ट्र का झंडा भारत वर्ष का, झंडा भारत वर्ष का.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजे.
संभाजी महाराज की जय. श्रीराम.
गणिन ब्राह्मणी खातजी, कंचा काळभी करू द्या माझे, आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी माखू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी माखू उफानल रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतो जी. झुंजा मंदी तुमच्या संगती,
जय श्रीराम.
राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. राजल राजल.
दुनिया जगभरी शिवबा राज नाव गाजे, निघत वार गात गान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राजल राज आल जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघत वार गात गान भाळा भरी, शिवबा राज नाव गाजे.
आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, सागर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा. तरी नाही धीरच सोडणार, सागर शिवबाच होणार.
रणी निघत शूर.
चला तर मित्रांनो, आज आपण बघूया मराठा इतिहासातील सर्वात महाकाव्य लढाईंपैकी पाहिलेली एक लढाई.
न पाहे माघारे, रणी निघत शूर न पाहे माघारे, रणी निघत शूर न पाहे माघारे, रणी.
आणि त्याच्या अगोदरच बातमी आली पन्हाळगड. सह्याद्री शिखरा एवढा उंच नाव दिसेल ते छत्रपती शिवाजी महाराज, त्याला तोड नाही. आणि या निवांतपणाची जाणीव तुम्हाला आहे, तुमचं खूप कौतुक आहे. हे कच्चे बच्चे लहान मुलं, तुम्हाला त्या निवांतपणाची जाणीव आहे छत्रपती शिवरायांच्या बद्दल आस्था आहे, म्हणून तुम्ही आज स्वतःची कामं सोडून आलाय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर हर
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.